छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार माझ्या डोक्यामध्ये इतका कुठून भरला आणि त्या विचारामुळे आज मी इतका तरच स्टेबल आहे. आपल्याला शेती करायची तर शिकलं पाहिजे, शेतीची जाणीव झाली पाहिजे. सिक्कीमला गेल्यानंतर माझ्यामध्ये आणखीन अवेअरनेस निर्माण झाला की खरंच माणसं शेती कशी करतात, माणसं राहतात कशी आणि माणसं शेतीवर प्रेम किती करतात.
हं. हं. हं.
करत असताना नुसती शेती नाही सुधारली पाहिजे, शेती बरोबर माती बरोबर माती म्हणजे आपली डोकी सुद्धा सुधारली पाहिजे.
हं. हं.
टर्निंग पॉइंट मला त्या व्यक्तीने दिला.
हं. हं. मला सांगा, की पहिलं पाऊल तुम्ही कशाप्रकारे टाकलंय व्यवसायामध्ये? आणि जे तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस तुमचं शेड कसं होतं आणि आता शेड कसं आहे?
पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, मी वर्कशॉपवरती काम करत होतो.
हं.
वर्कशॉपवरती वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला.
हं.
मी वर्कशॉपवरती काम करत होतो.
हं.
काम करत असताना राहुरी विद्यापीठामध्ये बापू गायकवाड म्हणून माझे मित्र, म्हणजे माझ्याकडं टू व्हीलर रिपेअरिंग करण्यासाठी यायचे आणि उत्कृष्ट शेतकरी, उत्कृष्ट शेतकरी.
हां. हं. हं.
आणि ते बोलत असताना सहज मला बोलले की आपल्याला राहुरीला जायचे.
हं.
तर राहुरी पहिल्यांदाच नाव ऐकलं, राहुरी कृषी विद्यापीठ असतं, शेतीशी आपला काय म्हणजे कधी लहानपणापासून म्हणजे जसं मला कळायला लागलं त्यावेळेपासून मी मेकॅनिकल म्हणूनच काम करतो.
हं. हां. हं.
चला म्हणलं जाऊया, ट्रॅक्टरमध्ये बसायचे हाऊस.
हं.
किती माझं वय, अठरा एकोणीस वर्ष वय.
हं.
म्हणलं चला ट्रॅक्टरवरती जायचं म्हणल्यानंतर जाऊ राहुरीला.
हं.
मला माहिती नव्हतं की राहुरी अडीचशे तीनशे किलोमीटर आहे.
हां.
मग दुसऱ्या दिवशी ठरवलं की चला जायचं राहुरीला.
हं.
मग आम्ही चार दिवस वर्कशॉप बंद ठेवलं आणि त्यांच्याबरोबर मी राहुरीला गेलो.
हं.
राहुरीला गेल्यानंतर त्यांना टेंडर मिळालं की त्या राहुरी कृषी विद्यापीठाची जमीन
हं.
लेवल करायचे.
हं.
लेवल करायचे ह्या दृष्टिकोन त्यांच्या त्यांना ते टेंडर मिळालं आणि त्यांनी ते डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून आम्ही गेलो, राहुरीत पोहोचलो.
हं.
राहुरीत पोहोचलो, दुसऱ्या दिवशी त्यांनी ते काम केलं. पंचवीस तीस एकरचं ते लेवलिंग ट्रॅक्टरचं पुढच्या ब्लेडनं ते लेवल करत होते आणि मला म्हणले फिरतो कृषी विद्यापीठात.
हं.
आणि कृषी विद्यापीठात फिरायला गेल्यानंतर मला तिथं छोटेसे गांडूळ खताचे बेड दिसले.
हां.
आणि माझे बऱ्यापैकी हे जे माझे मित्र, माझे मार्गदर्शक मला सारखे सांगायचे की तू काहीतरी शेतीपूरक व्यवसाय कर, वर्मी कंपोस्ट कर, गाई पालन कर, शेळी पालन कर, ज्यात सोपा आणि कमी रॉ मटेरियल किंवा रॉ मटेरियल वीस टक्के आणि प्रॉफिट ऐंशी टक्के असं मला सारखं ते हे करायचे की बिझनेस कसा करावा.
हं. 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 हां.
मग माझ्या लक्षात आलं की मला वर्मी कंपोस्टचा प्लांट एकानं टाकायला लावलेला.
हां.
मग वर्मी कंपोस्टचा प्लांट टाकायचे तर आपल्याला कल्चर महत्वाचे आहेत. तिथं मला वर्मी कंपोस्टचा बेड दिसला. तिथं काही जण खत चाळत होते, खत चाळत होते. मी तिथं गेलो तर पहिल्यांदा वर्मी कंपोस्ट मधला कल्चर, ज्याला आपण गांडूळ म्हणतो, तर गांडूळ पहिल्यांदा मी त्या राहुरी विद्यापीठामध्ये बघितला.
हं. हं. बरं.
बघितल्यानंतर एक वेगळा अनुभव आला की आता आपल्याला ते तयार करायचे तर आपल्याला नीतीनं त्याच्यापाशी आणलंय
योग्य माहिती आपल्याला गोळा केली पाहिजे पहिल्यांदा.
पाहिजे. मग मी त्या बापूंना विचारलं की आपण इथनं कल्चर घेऊन जाऊ शकतो का?
हं.
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मला ह्याच्यातलं एबीसी सुद्धा माहिती नव्हतं.
हं.
मी म्हणलं आता चल, म्हणलं आता काय आपण हे जाऊ जाताना घेऊन. मग तिथून मी तुम्हाला सांगतो एक मूठ एका छोट्याशा पिशवीमध्ये <laughs> एक चारशे ते पाचशे ग्रॅम कल्चर घेऊन आलो.
हं. हां, हां.
अर्धा किलो असतील, अर्धा किलो कल्चर घेऊन आलो.
हां. हं.
आणि त्यावेळेस हे शेड नव्हतं, हा गोटा होता.
हं.
माझ्या जर्शी गाई दहा ते अकरा जर्शी गाई होत्या आणि तिथं मी त्या घामेलामध्ये ते कल्चर आणले आणि ठेवले.
हं. म्हणजे प्रयोग करायचा म्हणून.
आपल्याला प्लांट करायचे तर माहिती तर गोळा केली पाहिजे, बरं ते प्रॅक्टिकलीच करणार आहे.
बरोबर. बरोबर. हं.
मग मी ते घामेल्यामध्ये ठेवले आणि वर्कशॉपवरती गेलो.
हं.
वर्कशॉपवरती गेलो न वडिलांनी काही ते बघितलं नाही की त्याच्यात शेणामध्ये ते कल्चर टाकले, त्यांना वाटलं शेण साठवले.
हं.
ती घेतलं आणि त्यांनी शेजारी शेणखत टाकतो तिथं ते टाकून दिलं.
हं.
पावसाळ्याचे दिवस होते, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आणि मी म्हणलं इथले कल्चर काय झाले, मला काय माहिती, मी दिले टाकून.
हं. टाकून.
मी म्हणलं आपला आता तो प्लांट फेल गेला. वर्कशॉपवरती चालू केलं. एक दोन महिन्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्याला तर कल्चर बेड टाकायचे. मग मला एक जण म्हणला तुला मी कल्चर देतो, कल्चर देतो, तुला बेड लावायला लागेल.
हं.
मग त्यावेळेस मी प्लास्टिकचे दोन बेड घेतले, एक पाचशे पाचशे किलोचे छोटे छोटे दोन बेड, अडीच ती सव्वा तीन बाय दहाचे असे दोन बेड आणले आणि शेणखत भरावं म्हणलं याच्यात.
हं. हं. बरं.
म्हणून मी तिथं शेणखत काढायला गेलो तर त्या पावसाळ्यात मी आणलेले कल्चर तिथं इतके वाढलेले की तिथं सगळे कल्चरच होते.
हं. हं. हं.
मग माझ्या लक्षात आले की आपण हे करू शकतो, जर हे ऑटोमॅटिक तयार होतंय तर आपल्याला करायला काय हरकत नाही.
बरोबर. हं. हं.
मग मी सगळे तिथनं कल्चर तिथं किती निघावे, जवळजवळ पंधरा ते सोळा किलो कल्चर निघाले,
पंधरा ते सोळा आणि तुम्ही फक्त घेऊन आलेला मूठ भरून.
पण पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो घेऊन आलेलो.
हं.
आणि ते कल्चर मी कलेक्ट केले, वर्कशॉपमध्ये गेलोच नाही त्या दिवशी, सगळे कलेक्ट केले, एका जागेवरती केले, गांडूळ खताचे बेड भरले, बेड भरले आणि संपूर्ण बेड कागदानं झाकला, कागदानं झाकला आणि वर्कशॉपवरती चार वाजता गेलो.
हं. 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 हं.
चार वाजता गेलो, तीन दिवस काही बेड उघडूनच बघितला नाही.
हं, हं.
म्हणजे अनुभवातून माणूस काय शिकतो.
हं.
चौथ्या दिवशी असा कुबट कुबट काय वास येतोय म्हणून बघतो तर सगळे कल्चर मेलेले.
हं.
मग माझ्या लक्षात आलं की ह्यांना ऑक्सिजन पाहिजे,
हं.
आपण शेणखतातला कार्बन डायऑक्साईड रिलीज केला पाहिजे, मिथेन रिलीज केला पाहिजे, कार्बन मोनॉक्साईड रिलीज केला पाहिजे आणि त्याला योग्य पद्धतीनं वातावरण निर्माण केलं पाहिजे.
हं. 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 हं.
मग ठरवलं की गांडूळ खताचा बिझनेस करायचे तर योग्य माहिती कलेक्ट करायची आणि मगच गांडूळ खत टाकायचं.
हं. मगच पहिलं पाऊल टाकायचं.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो की आपण ज्यावेळेस मी मेकॅनिकल म्हणून काम करत होतो त्यावेळेस माझ्याकडे लाख ते दीड लाख रुपये बॅलन्स होता. मग त्यावेळेस मी ठरवलं की आता योग्य पद्धतीनेच आपण वर्मी कंपोस्टचा प्लांट उभा करायचा.
हं.
आणि मग त्यावेळेस ठरवलं की आपण ह्याचं पूर्ण नॉलेज घ्यायचं. आणि तुम्हाला सांगतो, पहिलं मी प्रशिक्षण घेतलं ते आपल्या कन्हेरी मठावरती, अदृश्य काळ सिद्धेश्वर महाराजांचा तो मठ आहे, तिथं गांडूळ खताचा बेड मी पाहिला.
हं. हं. हं.
तिथं एक दिवसाचं सेंद्रिय शेती प्रशिक्षण, निविष्ठा युनिट कशी उभे करायची, त्याच्यामध्ये मी आठ ते दहा वर्षापूर्वी, आठ ते दहा, बारा ते तेरा, मला वाटते दोन हजार तेरा साली तिथं ते छोटंसं प्रशिक्षण घेतलं आणि तिथं बऱ्यापैकी मला नॉलेज आलं की गांडूळ खत आपण कसं बनवू शकतो.
हं. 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 हं.
आणि त्यावेळेस मी एक टनाचा प्लॅन टाकला, एक टनाचा एकच बेड तयार केला.
हं.
एक बेड तयार केल्यानंतर एक टनाचे मला दहा हजार रुपये आले.
हं.
तेच दहा हजाराचं मी शेण आणलं आणि त्याच्यातूनच मी दहा टनाचा प्लॅन टाकला. आणि दहा टनाचा टाकल्यानंतर मला आजपर्यंत माझं इथं पाच टन माल कधी शिल्लक झाला असं कधी झालं नाही.
हं. हं.
म्हणजे त्यानंतर मी तुम्हाला सांगतो, आपल्याला शेती करायची तर शिकलं पाहिजे, शेतीची जाणीव झाली पाहिजे.
हं.
यासाठी तुम्हाला सांगतो, त्या मठावरती प्रशिक्षण घेतल्यानंतर मी काळे साहेबांकडे गेलो.
हं.
आपल्या जिल्ह्याचे कृषी अधिकारी गुरुदत्त काळे साहेब त्यावेळेस पदावरती होते आणि सहज माझी ओळख नव्हती.
हं. हं.
मी त्यांच्याकडे गेलो की मला शेती शिकायची, मला शेती करायची.
हं. हं.
बरं, शेती चं नॉलेज असल्याशिवाय शेती जर केली नाही तर आता शेती आपल्याला सपोर्टेड राहत नाही.
बरोबर.
मग सहा वर्षापूर्वी, पाच ते सहा वर्षापूर्वी तुम्हाला सांगतो, हा तीनच बेडचा प्लांट मी चालू ठेवला आणि त्यांच्याकडे गेलो. मी त्यांच्याकडं, माझी ओळख नव्हती, पवार सर म्हणून कोरेगावातले आहेत, त्यांच्या ओळखीनं मी त्यांच्याकडे गेलो की जिल्हा कृषी अधिकारी काय आपल्याला, आत्माचा जिल्हा कृषी अधिकारी काय रिस्पेक्ट देणार आपल्याला, म्हणून त्यांची ओळख होती, त्यांना मी घेऊन गेलो.
हं. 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 हं.
तिथं गेल्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी इतके चांगले असू शकतात हे मला त्यांच्याकडे गेल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉइंट मला त्या व्यक्तीने दिला.
हं. हं. हं.
मला बसल्यानंतर त्या दिवशी मला त्यांनी बोलवलं. पवार सरांनी थोडं समजून सांगितलं की असा असा मुलगा आहे, मेकॅनिकल आहे, बऱ्यापैकी गांडूळ खताचं करतो, परंतु त्याला शेतीमध्ये आणखीन चांगलं शिकायचे, शेती अजून चांगली करायचे, तर त्याला सिक्कीमला जायचे, तर तुम्ही त्याला काय मदत करू शकाल?
हं. हं. हं.
ते मित्र असल्यामुळं ते म्हणले बघू आपण त्याचं कॅपॅसिटी काय आहे.
हं.
त्यांनी मला बोलवलं आणि मला म्हणले सिक्कीमला जायचंय. म्हणलं हो. म्हणजे तुझ्याकडे पैसे किती आहेत?
हं.
मी म्हणलं सिक्कीमला जायचे आणि पैसे किती आहेत? मुद्दा माझा काय होता की शासनानंच मला सिक्कीमला पाठवावं, माझ्याकडे पैसे.
<chuckles> हां.
तर मला ते काय म्हणले की अमोल, शेती कशी करायची
हं.
याच्यापेक्षा पैसे कसे कमवायचे याच्यावरती जोर दे.
हं. हं.
मग तुला ते शेतीतनं कमवायचे का व्यवसायातनं कमवायचे हे तू ठरव.
तू ठरव.
मी भावनिक, मी बऱ्यापैकी त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार माझ्या डोक्यामध्ये इतका कुठून भरला आणि त्या विचारामुळे आज मी इतका स्टेबल आहे.
हं.
आणि मी त्यांना म्हणलो, हो का सर, तुम्हाला जर पाठवायचं असेल तर पाठवा, पण ते पैसे किती आहेत हे असं विचारण्यापेक्षा मला तुम्ही पाठवू शकता का? म्हणजे तुला जायचे का? म्हणजे हो मला जायचे. म्हणजे पाठवलं तुला. पाठवलं म्हणलं एक आठवडाभर मी त्यांच्याकडे काही गेलो नाही. त्यानंतर मी श्रीनिवास पाटलांकडे गेलो, बऱ्यापैकी माझी ओळख होती. त्यावेळेस श्रीनिवास पाटील सिक्कीमचे राज्यपाल होते.
हं.
मी त्यांना म्हणलं की मला सिक्कीम बघायचे, सेंद्रिय शेती कशी करतात आणि निविष्ठा तिथं कसे तयार करतात. श्रीनिवास पाटील म्हणले तू शेती बघायला जाणार आहे, शेती शिकायला जाणार आहे का तिथं फिरायला जाणार आहे?
हं.
त्यांना म्हणलं मला शेती शिकायची, मला सिक्कीम बघायचे की बाबा तिथं सेंद्रिय शेती कशी करतात. कारण वडिलांनी ज्या काही गोष्टी सांगितल्यात, मला जर शेतीमध्ये वळायचे तर मला शेतीचं बेसिक माहिती पाहिजे.
बरोबर.
मग त्यांनी आज कार्यकर्ता मी त्यावेळेस त्यांचा होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं चल तुला पाठवलं. त्यांच्याकडून मी आलो आणि योगायोगानं गुरुदत्त काळेसाहेबांची माझी गाठ पडली.
हं. हं.
आपल्या उड्डाणपुलापाशी त्यांची गाठ पडली. सहज मी म्हणलं सर काय चाललंय? म्हणलं काय नाही. म्हणलं तू अजून आलाच नाहीस माझ्याकडे.
हं, हं.
म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की तुला आत्माच्या अंतर्गत ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी, म्हणजे ज्याला आपण आत्मा म्हणतो, अंतर्गत तुला मी सिक्कीमला पाठवतो.
हं. हं.
म्हणले पाटील सरांनी म्हणले झाली चर्चा, तू सिक्कीमला एक जण घेऊन जा, मग फॅमिली घेऊन जा किंवा एक चांगला शेतकरी घेऊन जा.
हं. जा.
त्यावेळेस मी एक माझा मित्र शेतकरी निवडला आणि मी तुम्हाला सांगतो बघा, दोन हजार बावीस एकवीस बावीसची टूर आत्मानी काढली की शिक Satara to Sikkim farmer tour म्हणून काढली आणि त्याच्यामध्ये मग तर आम्हा दोघांना त्यांनी सिक्कीमला पाठवलं.
हं.
सिक्कीमला गेल्यानंतर माझ्यामध्ये आणखीन अवेअरनेस निर्माण झाला की खरंच माणसं शेती कशी करतात, माणसं राहतात कशी आणि माणसं शेतीवर प्रेम किती करतात.
हं. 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 हं.
ते मला त्या सिक्कीममध्ये राहिल्यानंतर एक पंधरा दिवस मी सिक्कीममध्ये राहिलो.
हं.
सिक्कीममध्ये तुम्हाला सांगतो, गंगटोकमध्ये गंगटोकमधून मी आसाम लिंजी गावामध्ये राहिलेलो.
हं.
तर तिथले शेतकरी म्हणजे आपले आई वडील जसे आपली काळजी करतात, तिथले शेतकरी आपली काळजी करतात.
बर. हं.
आणि तिथे गेल्यानंतर असं कळालं की सेंद्रिय सगळ्यात सोपी कुठली शेती असेल तर सेंद्रिय शेती.
सेंद्रिय शेती.
मग आपल्या इथे एवढा विषय अवघड का करून ठेवलाय असं मला त्याची जाणीव झाली की सेंद्रिय शेती करत असताना त्याला दर मिळत नाही किंवा त्याला करायला त्रास होतो, उत्पादन मिळत नाही.
हं. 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 हं.
तिथलं उत्पादन बघितल्यानंतर डोळे फिरतात.
हं.
मग मी विचार केला की आता आपण यांच्या शेतामध्येच काम करायचं. पंधरा दिवस आम्ही त्यांच्या शेतामध्ये बांधावरती आणि मार्केटमध्ये त्यांची जी टेक्निक बघितली तर तुम्हाला सांगतो, त्या दृष्टिकोनातून जर आपल्या तरुणांनी सिक्कीम टेक्नॉलॉजीनुसार जर शेती केली, एक शेतीला जर नोकरी म्हणून जर दर्जा दिला तर तुम्हाला सांगतो एक अभूतपूर्व इतिहास आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये होऊ शकतो.
हं. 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 हं.
कारण सिक्कीममध्ये शेती थोडी आहे, परंतु आपल्या सातारामध्ये स्वर्ग बघितला असेल तर मला वाटतं तो सातारा असेल.
हं.
कारण ह्याच्या इतकी सुंदर माती, ह्याच्या इतकी जिवंत माती दुसरी कुठेच भेटणार नाही आपल्याला.
हं.
सिक्कीममध्ये गेल्यानंतर तिथला शेतकरी, तिथली लोक रिस्पेक्टिव्ह आहेत.
हं.
म्हणजे तिथं गेल्यानंतर मला तिथलं हेड म्हणजे आत्म्याचे हेड अनबाला साहेब होते आणि मला जे शिकवायला ट्रेनर म्हणून जे होते ते रचना प्रधान मॅडम होत्या. त्यांनी मला अशा काही गोष्टी सांगितल्या की ज्यावेळेस आमच्याकडं पर्यटक येतो त्यावेळेस आम्ही त्याची जी काळजी घेतो त्याला इत्थंभूत माहिती, म्हणजे शेतीच्या पूर्वतयारीपासून मार्केटिंग पर्यंत त्याला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात.
हं. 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 हं.
ती खतं कुठली टाकली लागतात, मातीची क्वालिटी काय असावी, फळाची क्वालिटी काय असावी, कधी द्यावं, आणि सगळ्यात महत्वाचं की तिथं तुम्ही जे निविष्टावर फोकस करता त्यापेक्षा तुम्ही पाणी व्यवस्थापन आणि वेदर स्टेशन ह्या जर दोन गोष्टीवरती जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर नव्वद टक्के शेती सक्सेस आहे.
हं. हं. हं.
दहा टक्के फक्त तुम्ही निविष्टा युनिट आणि शेतीपूरक व्यवसायावर लक्ष केंद्रित करा.
हं.
त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या की ऑस्ट्रेलिया जर एकोणचाळीस टक्के जर सेंद्रिय शेती करते
हं. हं.
ऑस्ट्रेलिया अख्खी एकोणचाळीस टक्के सेंद्रिय शेती करते.
हं. हं.
सिक्कीम सहित आपला भारत झिरो पॉईंट तीन सेंद्रिय शेती करतो.
हं.
सिक्कीम सहित आपला भारत झिरो पॉईंट तीन सेंद्रिय शेती करतोय, म्हणजे आपण नाचा बरोबर आहे.
हां. हं. हं.
आणि त्यांना तो बदल घडवायचे आणि त्यासाठी मग त्यांनी असं ठरवलं की आपल्या भारतातल्या प्रत्येक युवकानं हिथं येऊन सेंद्रिय शेती शिकावी आणि त्या मातीमध्ये बदल करावा.
हं. हं.
तर हे बदल करत असताना त्यांचं म्हणणं असं आहे की भूतानमध्ये जो बदल झाला तो सिक्कीममध्ये झाला आणि सिक्कीममध्ये झाला तो ज्या ठिकाणी शेतीचं क्षेत्र जास्त आहे तिथं हा बदल व्हावा तरच आपली पृथ्वी स्टेबल राहते असं त्यांचा विचार आहे.
हं. हं. हं.
आणि तो विचार करत असताना नुसती शेती नाही सुधारली पाहिजे, शेती बरोबर माती बरोबर माती म्हणजे आपली डोकी सुद्धा सुधारली पाहिजे.
हं. हं. हं.
ते तिथं गेल्यानंतर आपल्याला प्रचिती होती. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, मला रचना प्रधान मॅडमनी सांगितलं की तुला एक उदाहरण की तिथली माणसं बिझनेस कशी करतात.
हां.
म्हणजे आपल्याला जर सक्सेस व्हायचे तर आपण किती कृतज्ञता ठेवली पाहिजे, तुमच्याबद्दल किती भावना पॉझिटिव्ह ठेवली पाहिजे, ह्या प्रत्यय मला तिथं आला.
हं. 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 हं.
तिथं गेल्यानंतर मला त्यांनी असं सांगितलं की तू ज्या वेळेस बाजारात फिरायला जाणार आहेस तर सिक्कीममध्ये लाल मार्केट आणि सुपर मार्केट असे दोन मार्केट आहेत आणि तिथं फक्त महिलांनाच माल विकायची परवानगी आहे, पुरुषाला माल विकायला तिथं परवानगी नाही.
हं. हं. हं.
पुरुष हा हार्डवर्क करणार आणि महिलांनी सॉफ्टवर्क करायचा, म्हणजे तिथं ठरलेले काम आहेत.
हं. हं.
तर त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की तू ज्या वेळेस बाजारात जाशील तर एका व्यक्तीकडून दहा दिवस तू फक्त खायला खायचं आणि माघारी यायचं, त्याला पैसे द्यायचे नाहीत.
हं. हं.
मी सात ते आठ दिवस तिथं सिक्कीममध्ये सगळ्यात फेमस काय तर मोमोज फेमस आहे.
हं.
तर तो मोमोज एका आजीकडून मी रोज चार मोमोज खायचो आणि घरी यायचो, ऑफिसवर यायचो, चार मोमोज खायचो आणि ऑफिसवर यायचो. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, चार, पाच, सहा, सात दिवस झालं ना त्या आजीनं मला पैसे मागितले ना त्यांना मी पैसे दिले.
हं.
नवव्या दिवशी मला गिल्टी वाटलं, वयाने एकतर पासष्ट सत्तर आणि आपण रोज खातोय, राहिले ती तीन दिवस आता आपल्याला जायचे माघारी, आपण तिला पेमेंट तर दिलं पाहिजे.
हं. हं. हं.
मग मी त्यावेळेस आजींना विचारलं की आप मेरे से पैसा क्यों नहीं लेते. त्यावेळेस त्या आजीनं जे उत्तर दिलं
हं.
ते म्हणजे आपल्या इथला शेतकरी राहू शकत नाही की तिथं खाल्लेल्या अन्नाबद्दल किंवा गोष्टीबद्दल तिथं पैसे मागत नाहीत, आपण होऊन पैसे विचारायचे असतात, तिथं नियम आहे.
हं. हं. हां. बर.
आणि तिथं तुम्हाला सांगतो त्यावेळेस मी सहाशे ते सातशे रुपयाचं मोमोज खाऊन त्या व्यक्तीने मला पैसे मागितले नाहीत. त्यावेळेस बिझनेस कसा करायचा असतो तिथं मला त्यांनी प्रॅक्टिकली शिकवलं की ज्या वेळेस तुम्ही शेती करणार आहे तर शेती ह्या क्षेत्राला नोकरी म्हणून एकतर दर्जा द्या आणि दुसरा दर्जा मिळाला पाहिजे तो पर्यटन म्हणून.
हं. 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 हं.
आणि ज्यावेळेस पर्यटक आपल्यामध्ये आपल्या शेतावरती येईल, आपल्या प्लांटवरती येईल, त्यावेळेस त्याला तिथं अजिबात निग्लेक्ट करायचं नाही.
हं. हं.
तो आल्यानंतर काही गोष्टी खाईल किंवा एक्स्ट्रा गोष्टी देणे. म्हणजे आपण जर मी आसामलिंजे गावात गेल्यानंतर एखाद्या शेतामध्ये गेल्यानंतर एक्स्ट्रा फ्रूट द्यायचे, मग ते ॲपल असेल किंवा एखादं केळी असेल, एक्स्ट्रा बरोबर देणार, घेऊनच जावा.
हं. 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 <chuckles>
ह्या गोष्टीमुळं काय कळालं की शेतकरी किती जागृत आहे की त्यांचं म्हणणं एकच आहे की माझ्या शासनाचा जर व्यवसाय वाढला तर माझा वाढणार आहे.
हं. हं.
कारण तिथं तुम्हाला सांगतो लोकसंख्या दोन लाख आहे आणि पर्यटक पंधरा लाख येऊन जाते.
हं. हं.
म्हणजे कल्पना करा की तिथं किती लोक पैसे खर्च करत असतील.
बरोबर.
आणि त्यांनी हा जो कन्सेप्ट डोळ्यासमोर ठेवला की माझं क्षेत्र हे पर्यटन क्षेत्र झालं पाहिजे, माझं राज्य हे पर्यटन राज्य झालं पाहिजे.
हं. हं.
शेतकरी ज्या वेळेस समजेल ना की ही शेती माझ्यासाठी व्यवसाय आहे, नोकरीची संधी आहे आणि हिला मी पर्यटन म्हणून बनवणार, तर तुम्हाला सांगतो नोकरी करायची शेतकऱ्याला गरज.
हं. हं.
ह्या दृष्टिकोनातून मला थोडी प्रचिती झाली की आपण सिक्कीम टेक्नॉलॉजीचा प्लांट उभा करायचा.
हं.
आणि मग मी ठरवलं आणि माझा आज तुम्हाला सांगतो हा दहा टन आणि माझ्या शेतीवरती शेतीचे बांधाव शेतीच्या बांधावरती प्रयोगशाळा असली पाहिजे.
हं. हं.
कारण ज्यावेळेस शेतीच्या बांधावरती तुमचं औषधाचं दुकान असेल त्यावेळेस तुमचा जवळजवळ खताला लागणारा पंच्याहत्तर टक्के खर्च कमी होतो.
हं. हं.
ते मला त्या सिक्कीममध्ये शिकवलं की तुम्ही बांधावरतीच खतं बनवायची आणि बनवू शकतो का, तर शंभर टक्के बनवू शकतो.
हां.
ते तुम्ही आता बघितलं की शेतीच्या बांधावरती प्रयोगशाळा कशा असावी. त्यासाठी मला वाटतं प्रत्येक युवा युवकानं सिक्कीम टेक्नॉलॉजीनुसार जर शेती केली तर आपल्याला उत्पादन, उत्पन्न आणि आपली आपलं स्वतःचं शरीर व्यवस्थित राहील.
हं. मग ही पूर्ण ए बी सी डी शिकायला ते प्रशिक्षक तुम्ही झाला एक. मला सांगा की किती वर्ष झाले तुम्हाला यामध्ये मग?
आता तुम्हाला सांगतो बघा, मी दोन हजार दहा पासून वर्मी कंपोस्टच्या बिझनेसमध्ये आहे आणि त्याचबरोबर थोडीफार शेती करत होतो.
हं.
परंतु प्रशिक्षक बनण्याचं कार्य म्हणजे जसं तुम्हाला सांगतो ना की लोखंड जर परिसा शेजारी गेलं तर ते कधी सोनं होतं समजत.
हं.
आणि तसंच माझ्याबरोबर झालं की मला शेती शिकायची, मला शेती शिकायची.
हं.
मी मेकॅनिकल बिझनेस करत करत मी शेती शिकत होतो आणि ही शेती करत असताना दोन हजार दहा सालापासून दोन हजार वीस पर्यंत
हं.
मी फक्त प्रशिक्षणच घेतले, म्हणजे मी स्वतः जाऊन प्रशिक्षण घ्यायचो.
हं. हं.
म्हणजे मला जिथं वाटलं, मी तुम्हाला सांगतो, कोल्हापूरला अदृश्य काळ सिद्धेश्वर महाराजांकडे मी पहिलं प्रशिक्षण घेतलं की जिथं सेंद्रिय शेती काळाची गरज हे मला कळालं की तिथं शेती कशी करायची असते.
हं.
त्याच्यानंतर मला सिक्कीमला शेतीतून मातीतून कशी कृतज्ञता व्यक्त करायची आणि मार्केटिंग कसं करायचं ह्याचा बऱ्यापैकी अनुभव आला.
हं.
तिथं कृतज्ञता व्यक्त झाल्यानंतर ठरवलं की आता आपल्याला शेती करायचीच, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे.
हं.
तर त्यावेळेस मला जाणीव झाली की शेतीची माती ही जिवंत आहे, थोडंफार त्या जीवाणूंची सुद्धा ओळख झाली पाहिजे.
हं. हं.
शेतीमध्ये जीवाणू आहे तर मग ते शिकायचं कुठं.
हं.
मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो, राहुरी विद्यापीठामध्ये एक विष्णू पवार सर म्हणून त्यांचं जीवाणूंच्या वरती ते प्रशिक्षण देतात.
हं. बरं.
मग त्यांच्याकडे गेल्यानंतर शेतीमध्ये आणखीन सायंटिफिकली मार्गदर्शन मला त्यांच्याकडून मिळालं की शेतीमध्ये जिवंतपणा कसा असतो आणि जीवाणू काय असतात.
हं. हं. हं.
मग त्यावेळेस मला तुम्हाला सांगतो, हे जी नाव आहेत शेतीमधल्या मातीतल्या जीवाणूंची नावं क्रिटिकल आहेत.
हं. हं. हं.
एका जीवाणूंचं नाव मी दहा दहा ते वीस वीस वेळा लिहिलंय की बाबा ते माझ्या लक्षात राहावं, आणि ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवलं की आपल्याला ह्याच्यात शिकायचे.
हं. हं.
मग तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला कळालं की ह्या जीवाणूंचं अन्न काय, हे जीवाणू काय, हा हा त्याच्यावरती हे काम काय करतात, ह्या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्यांनी मला अशा काही गोष्टी शिकवल्या.
हं. हं. हं.
त्यांनी ज्या शिकवल्या त्या मी रेकॉर्डिंग करून घेतलेल्या.
हं.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मला जे जीवाणू हे एवढं काही माहित नव्हतं, परंतु त्यानंतर मी जो अभ्यास केला काय, त्या अभ्यासामध्ये मला असं कळालं की ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पेरिलियम, रायझोबियम आणि ॲसिटोबॅक्टर हे जीवाणू नत्र स्थिर करणारे आहेत आणि नत्राचं रूपांतर अमोनियामध्ये करणार आहेत, अमोनियाचं रूपांतर नायट्राईटमध्ये करणार आहेत आणि नायट्राईटचं रूपांतर नायट्रेटमध्ये करणार आहेत आणि नायट्रेट आपल्या जमिनीतल्या मुळ्याच्या वाटे पानामध्ये येतो आणि ते पानामध्ये फोटोसिंथेटिक झालं की मग त्याचं अन्न तयार होऊन आपल्या वृक्षाच्या, आपल्या वनस्पतीच्या खोडामध्ये साठतं.
हां. हं. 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 बरं. हं.
हे मला तिथं कळालं.
हं.
त्याच्यानंतर मला कळालं की हे सगळं दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला की बाबा जीवाणू आणखीन काय असतात. मग त्यांनी मला आणखीन गोष्टी सांगितल्या की हे नत्र स्थिर करणारे, नत्र एक्सेप्ट करणारे, नत्र हवेतून घेऊन देणारे, त्याचबरोबर नत्राच्या गाठी निर्माण करणारे, नत्र आणून देणारे, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आणखीनही पीएसबी म्हणजे फॉस्फरस जो असतो ते सोल्युबलायझिंग करणारा सुद्धा बॅक्टेरिया असतो.
हं. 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 हं.
मग त्या सुद्धा जीवाणूंची त्यांनी मला बऱ्यापैकी माहिती दिली. त्याच्यानंतर तिसरा जीवाणू की जो बेसिक ज्याला आपण मुख्य अन्नद्रव्य म्हणतो, नत्र, स्फुरद आणि पालाश.
हं. हं.
ह्या पालाशामध्ये के एम बी म्हणजे पोटास मोलुबलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजे नत्र स्थिर करणारे जीवाणू, फॉस्फरस सोल्युबलायझिंग करणारे जीवाणू आणि पोटास मोलुबलायझिंग आणि के एस बी सोल्युबलायझिंग करणारे जीवाणू, हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये असतात किंवा आपल्याला कसे टाकायचे याचं नॉलेज मला तिथं कळालं.
बरं. हं. हं.
मग त्यावेळेस नॉलेज कळाल्यानंतर मला असं कळालं की अन्नद्रव्याची स्टेप आहे.
हं.
त्यांनी ज्या काही गोष्टी शिकवल्या की ह्या अन्नद्रव्याची स्टेप आहे, मग ती स्टेप कशी आहे, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य.
हं.
परंतु ह्या अन्नद्रव्यामध्ये मग अशी ओळख झाली, आपल्या शेतकऱ्यांना हे खत काय आहे अजून एवढं अवेअरनेस नाहीये.
हं.
म्हणजे बाबांनो, नत्र म्हणजे थोडक्यात आपण त्याला युरियाचं नाव देतो.
हं.
नायट्रोजन हा वायू आहे, हा वायूचं रूपांतर अमोनियामध्ये होतं, अमोनियाचं रूपांतर नायट्राइट आणि नायट्रेटमध्ये होतं.
हं. हं. हं.
आणि जो फॉस्फरस आहे तो घन पदार्थ आहे.
हं. हं.
काय हा घन पदार्थ फोडायचं विरघळण्याचं काम जीवाणू करतो. आणि जे पोटास आहे ते क्षार आहे, ते क्षार विरघळण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे, हे मला तिथं समजलं.
हं. हं.
त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल किंवा सल्फर असेल, ह्या तीन गोष्टी सुद्धा त्याच पद्धतीनं जमिनीतले उपलब्ध क्षार आहेत.
हं.
आणि राहिलेले मग मायक्रोन्युट्रन्स असतील, झिंक असेल, तांबे असेल, मोलिब्डेनम असेल, हे सगळे सात आठ क्षार, हे सगळे क्षार मिळून वनस्पतीमध्ये आले की कोण प्रतिकारशक्ती वाढवतं, कोण ऊर्जा निर्माण करून देतं, कोण आपल्याला बऱ्यापैकी आपल्या जसं संजीवके निर्माण करतं, कोण बऱ्यापैकी आपल्याला हार्मोन्स निर्माण करून देतं, हे सगळे वेगळे वेगळे जीवाणू जे आपल्या शरीरामध्ये आहेत तेच जीवाणू आपल्या मातीमध्ये आहेत आणि तेच वनस्पतीला अन्न निर्माण करून देतात.
हं. हं. हां. हं, हं. हं.
हेच मला तिथं नॉलेज आलं. ते नॉलेज आल्यानंतर मला बऱ्यापैकी शेतीमध्ये आनंद वाढू लागला की बाबा आपण शेती चांगली करू शकतो.
हं. शकतो. हं.
मग तिसरं प्रशिक्षण तुम्हाला सांगतो, आपल्या फेसबुकवरती एक ऍड आली की संतोष चव्हाण सर हे ट्रायकोडर्माचं चांगलं प्रशिक्षण देतात.
हं. हं.
मग मी ट्रायकोडर्माचं प्रशिक्षण घेण्यासाठी पुण्याला सकाळनगरमध्ये गेलो आणि सकाळनगरमध्ये गेल्यानंतर अजून जीवाणूंमध्ये अवेअरनेस निर्माण कसा झाला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना जीवाणूंची ओळख कशी व्हावी आणि ट्रायकोडर्मा हा काय आहे ह्यांनी इत्थंभूत माहिती सांगितली आणि तो मल्टिप्लाय कशा पद्धतीनं करू देऊ शकतो.
हं. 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 हं.
शेतकरी जीवाणू आपल्या मातीमध्ये कमी पद्धतीनं टाकतो किंवा त्या शेतकऱ्याने जीवाणू मारून टाकल्यात, म्हणजे मारून का टाकल्यात तर त्यांना कल्पनाच नाही की शेतीमध्ये जीवाणू असतो.
बरोबर.
आणि ते तो अवेअरनेस आपल्याला मला त्या संतोष चव्हाण सरांनी चांगली जाणीव करून दिली की आपण कशा पद्धतीनं आपण ते जीवाणू मारल्यात.
हं. हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये शेतकऱ्याची काही चुकी नाही, हे नॉलेज नसल्यामुळं आपल्याला ते जीवाणूंपासून आपण मुकलो.
हं.
आणि त्या गोष्टी संतोष चव्हाण सरांनी असं शिकवलं की ट्रायकोडर्मावरती त्यांनी पस्तीस वर्ष स्पेनमध्ये काम केलं आणि त्या व्यक्तीकडे आपल्याला शिकायला मिळणं म्हणजे तसा मोठा विषय होता.
हं. हो.
आणि त्यावेळेस त्यांनी मला असं शिकवलं की ट्रायकोडर्मा हा वनस्पतीला प्रिव्हेंटिव्ह,
हं.
वनस्पतीसाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करणारी बुरशी आहे.
हं.
म्हणजे कुठलाही रोग, कुठलीही बुरशी मातीमधली, मातीच्या संपर्कात आपल्या मुळ्यामध्ये ती येऊन देणार नाही.
हं. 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 हं.
आणि त्यासाठी ट्रायकोडर्माचा वापर करणं आणि ट्रायकोडर्मासाठी व्यवस्थित वातावरण निर्माण करणं, ह्या गोष्टी त्यांनी मला तिथं शिकवल्या.
हं.
आणि तेव्हा मला कळालं की माती ही जिवंत आहे आणि त्या मातीला जर जिवंत जर ठेवायचं असेल तर त्या मातीतली इत्थंभूत माहिती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
हं.